नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील मगरवाडी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी मुंबईमध्ये जे मराठा समाजाचं जे आरक्षण चाललंय अ, यासाठी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण जो लढा सुरू आहे त्या लढ्याचं जोपर्यंत लढा तोपर्यंत शिदोरी असं बऱ्याच बारामती तालुक्यातील गावातून शिदोरी पोचवण्याचं काम ग्रामस्थ करत आहेत. त्यापैकीच मगरवाडी येथील ग्रामस्थ शिदोरी पोचवण्याचं काम करत आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नक्की अ, कशा पद्धतीने हे नियोजन सुरू आहे. नमस्ते. मुंबईमध्ये जे मराठा आरक्षणाचं जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाची परिस्थिती पाहता तिथं एवढा जनसमुदाय लाखोच्या संख्येने गेलेला आहे, तर कशा पद्धतीने तुम्ही हे शिदोरी पोचवण्याचं काम करताय?
आम्ही टी व्हीला बघतोय आता, आम्हाला प्रत्यक्षात जाता आलं नाही, परंतु तिथल्या लोकांची जी हालत आहे ती बघितली तर पाऊस, बाथरूमची सोय नाही, खाण्यापिण्याची सोय नाही. शासनाने अनेक तऱ्हेने त्यांची अडवणूक केली की जेणेकरून हे आंदोलन मोडलं गेलं पाहिजे. परंतु त्याच्यामध्ये बघताना असं वाटतंय की मुस्लिम समाज असो, धनगर समाज असो, इतर सगळे समाज की जे ज्यांना जेवढी मदत करता येते ते तेवढ्या त्यांच्या त्या परीने मदत करतात. कारण त्यांचं कसं म्हणणं आहे की मराठा असो नाही तर सगळे असो, मागं कोणी राहिलं नाही पाहिजे. आणि आता झालंय काय की गोरगरिबांना आरक्षणाची खूप गरज आहे. काही पुढारी मोठे आमदार, खासदार किंवा काही उद्योगपती असतील, पण त्यांना गरज नसली तरी गोरगरिबांना त्यांच्या मुलाची किंवा नोकरीची, शिक्षणाची त्याची फार आरक्षणाची गरज आहे. आणि ते आंदोलन आता मोडण्याचा सरकार प्रयत्न करत आहे. मग ते आंदोलन मोडू नये म्हणून आम्ही मगरवाडीचे ग्रामस्थ सर्वांनी प्रयत्न करून आज त्यांना जोपर्यंत त्यांचा लढा चालू आहे तोपर्यंत इथून जे जे काही लागेल अन्न, पाणी, औषधं काय ते ते पुरवण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. सर्व ग्रामस्थांचं त्याच्यामध्ये कष्ट आहे आणि योगदान आहे. आणि हे सगळं पुरवण्याचं जोपर्यंत तिथं अं, चालू आहे आंदोलन तोपर्यंत गावातून सगळं पुरवलं जाईल.
जवळजवळ चार ते साडेचार हजार भाकरी सर्व महिलांनी मिळून केलेल्या आहेत. त्यामध्ये एक मराठा गरजवंत ग्रुप आहे आमचा. त्या ग्रुपच्या माध्यमातून पण जो जवळजवळ पन्नास किलो बाजरीच्या भाकरी तयार करून ह्यात पाठवलेल्या आहेत. त्यामध्ये वागळवाडीतल्या अंबामाता मंडळ आहे, त्यांनी आम्हाला जवळजवळ बिस्किटचे पुडे भरपूर दिलेले आहेत, बॉक्स मूर्तीवरून भाकरी आलेल्या आहेत. इथल्या मगरवाडीतल्या सर्व महिलांनी भाकरी केलेल्या आहेत. मग मगरवाडीत हागावणी वस्ती असेल, येळे वस्ती असेल, नाईकवाडी असेल, गायकवाड वस्ती असेल, कोंडाळकरवाडी असेल, या सगळ्यांनी भाकरी करून आत्ता इथं हे पिकअप फुल केलेले आहे. त्याच पद्धतीने पाण्याचे जवळजवळ दोनशे बॉक्स आतमध्ये भरलेले आहेत.
या पद्धतीने आता ही मदत चाललेली आहे. म्हणजे त्यांना अपेक्षा होती की मुंबईमध्ये काही कमी पडत नाही असे सगळे म्हणतात, पण मुंबईकरांनी ते अशा मरा म्हणजे ह्या आंदोलनात फोल ठरवली आहे. कारण ह्यांना परप्रांत प्रांतीयांचे लोंढे चालतात, पण मराठ्यांचा लोंढा ह्यांना का सहन झाला नाही हे काय सांगता येणार नाही. मुंबईकर पैशाने श्रीमंत असतील पण मनाने एवढे हलकट असतील असं मला वाटलं नव्हतं. पंचवीस जण आंदोलनाला गेलो होतो, तिथं म्हणजे जाऊन आम्ही परत माघारी आलो आणि रात्री आल्याच्या नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे की अशी अशी रसद पुरवायची. मग आंदोलन जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत ही रसद अशीच चालू राहणार. ह्याच्यात सर्व म्हणजे ग्रामस्थ, मित्रपरिवार सगळ्यांचं सहकार्य लाख मोलाचं आहे आणि समाज त्यांचा सदैव ऋणी राहील.
मी मगरवाडी गावातनं बोलत आहे. तर मी आत्ता बघितलं, आम्ही परवा मुंबईला गेलतो पंचवीस तीस जण. तर शासन फक्त लक्ष्मण हाके आणि ओबीसी दोन नेत्याच्या पायदळी तुडवलेलं शासन आहे. आणि ज्यावेळेस मराठा समाजाचे खासदार असतील, आमदार असतील, सर्वात संसदेत ज्यादा आहे. मराठा समाजाचा एकही खासदार आमदार बोलत नाही. राजकारणासाठी फक्त तिथे येतोय, मराठ्याच्या मागे एक उभा राहत नाही. पण मला हे सगळ्यांना सांगू इच्छितो, मराठा आमदार असेल, खासदार असेल, त्यांना फक्त मराठीच वाचवू शकतील. नाहीतर एक दिवस त्यांच्या सगळ्यात भयानक वेळ येणार आहे. जे पाठीशी आहेत, ज्यांना वाटते सरकार आमचं अडचण येते, ते सगळ्यात चुकीचे आहे. सगळ्या खासदारांनी आमदारांनी मराठ्यांना साथ द्यावी, मराठ्यांचं आरक्षणाला हातभार लावावा आणि मराठ्यांना आरक्षण द्यावं, माझी एवढी ठाम अपेक्षा आहे. आणि आम्हाला असं वाटत नव्हतं की आमची माणसं तर मागं राहतील, आमच्या माणसांनी पुढं आलं पाहिजे. राजकारणासाठी राजकारण नाही, मराठ्यासाठी राजकारण करा, एवढीच माझी अपेक्षा आहे.
की आत्ता सध्या आम्हाला कोणत्याही नेत्यांची गरज नाही. आम्ही सामान्य सामान्य लोक आहोत ना, तेच मराठ्यांसाठी खंबीर आहोत. बाकी दुसरं काहीच नाही. नेत्यांची आम्हाला गरज नाही आता सध्या तरी. आम्ही खंबीर आहोत. आम्ही सगळं जेवण वगैरे काय असेल ते सगळं आम्ही इथून बनवून देत जाऊ. आणि म्हणजे बाकी दुसऱ्या कुठल्याही गोष्टीची असेल गरज त्यांना तिथे तरी सुद्धा आम्ही सगळे पुरवत जाऊ.
निर्णय घ्यावा आणि मराठ्यांना आरक्षण द्यावे.
इथून पुढं विधानसभेला लोकसभेला मतदान करायचं नाही मराठ्यांनी, आरक्षणाचा विषय नाही मिटवला.
जर आरक्षण मिळालं नाही तर मतदानावरती बहिष्कार.
नाही तर मतदान बहिष्कार मराठा समाजाचा लोकसभेला विधानसभेला.
मुंबईवाल्यांनी लय हाल केलं ना त्यांचं. शेतकऱ्यांनी जर नाही इथून काय पाठवलं तर तुमचं काय हाल होईल? दुसरं एवढं सांगायचं.
कारण नाही हे गाव का काय नाही, कुणाला दबावाच्या भरी कुणी कुणाच्या पडू नये, कुणी कुणाला घाबरू नये. हे फक्त सगळ्या मराठीसाठीच आहे, बाकी जातीचा कुणी काही विचार करू नये. ही एवढंच मला सांगायचे की कुणी कुणाला बी होऊ नका. काय आपल्याला पुरवायचे ते आपण पुरवू. आणि आपलं आमचं काय संपलेलाच विषय. आता इथनं पुढे जी पोरा पोराबाळांच्या पिढीसाठी हा चाललेला आहे.
नवीन पिढी
नवीन पिढीसाठी आपण हे त्यांची शाळेची ह्याची फी माफ व्हावी अशी काय ह्यासाठीच आपण चा करतोय. आमचा विषय संपलेला आहे आता.
मराठा एक मराठा.
Jarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक मराठा, लाख मराठा। जय शिवराय, जय शिवराय।